नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात सगळे? छोट्यांच्या गोष्टींच्या 3 पुस्तकांचा संच तुम्ही विकत घेतलाय ना? आणि त्यातल्या छान छान गोष्टी वाचताय की नाही? तुम्हाला गोष्टी आवडल्या का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि ज्या मुलांनी अजूनही ही पुस्तकं घेतली नसतील त्यांनी ती नक्की विकत घ्या. त्यासाठी ॲमेझॉनची आणि नितीन प्रकाशनच्या साईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. आता आजची लोककथा. आज मी तुम्हाला सांगणार आहे पोलंड या देशाची लोककथा, पॉलिश लोककथा. आज जी मी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे ती आहे प्राण्यांची आणि गोष्टीचं नाव आहे मूर्ख लांडगा. एक होता लांडगा. तो एकटाच एका गुहेत राहायचा, एकटाच शिकार करायचा. एकटाच असल्याने त्याला मोठ्या प्राण्यांची शिकार करता यायची नाही, त्यामुळे बऱ्याच वेळा त्याला उपाशीच झोपावं लागे. एकदा असंच उपाशी झोपलेला असताना त्याला एक स्वप्न पडलं. स्वप्नात त्याने एका गलेलठ्ठ प्राण्याची शिकार केली आणि आता खायला सुरुवात करणार तेवढ्यात त्याला जाग आली. अजून अर्धवट झोपेतच असल्यामुळे त्याला स्वप्नात पाहिलं ते खरंच वाटत होतं. तो लगेच गुहेबाहेर पडला आणि स्वप्नात केलेली शिकार शोधायला लागला. तेवढ्यात त्याला एक बकरी आणि तिची 2 पिल्लं अशी चरायला आलेली दिसली. मिळाली शिकार, लांडगा जिभल्या चाटीत म्हणाला. आता आधी एक पिल्लू खातो, मग दुसरं पिल्लू खातो आणि शेवटी बकरीला खातो. भयंकर भूक लागलीये मला. बकरी मोठी धीट आणि हुशार होती. लांडग्याच्या बोलण्याला न घाबरता ती म्हणाली, लांडगे दादा, तू खुशाल आम्हाला खा, पण त्याआधी देवाची प्रार्थना तर करू दे. बरं बरं, पटकन प्रार्थना करा, लांडगा गुरगुरत म्हणाला. त्याबरोबर बकरी आणि तिची पिल्लं बॅ बॅ करत मोठ्यांदा ओरडू लागली. तो आवाज ऐकून जवळच आपल्या मेंढ्या चारीत असलेला एक मेंढपाळ आपल्या कुत्र्याला घेऊन धावत आला. कुत्रा लांडग्याच्या अंगावर धावून गेला आणि लांडग्याला जीव वाचवण्यासाठी पळून जावं लागलं. लांडगा लांब पळून गेला, धापा टाकीत उभा राहिला आणि मनाशी म्हणू लागला, काय गाढव आहे मी, चांगली शिकार हातची दबडली. तेवढ्यात त्याला उकिरड्यावर आपली 9 पिल्लं घेऊन चरत असलेलं एक डुक्कर दिसलं. आता मात्र शिकार मिळाली, लांडगा खुशीत येऊन म्हणाला.
डुकरीण बाई, आधी तुला खातो आणि मग एक एक करीत तुझी 9 पिल्ल खाऊन टाकतो. खा बाबा, डुकरीण सुस्कारा सोडत म्हणाली. आमचा मालक तरी आज ना उद्या आम्हाला खाणारच. मग आजच तू आम्हाला खाल्लंस तर बिघडलं कुठे? पण लांडगे दादा, माझी बाळं आत्ताच पोटभर जेवल्यामुळे त्यांना तहान लागलीय. तहानलेल्याला मारणं काही योग्य नाही. नदीकाठी नेऊन मी त्यांना पाणी पाजते, मग तू आम्हाला खा. तोपर्यंत तू सुद्धा तोंड धुवून आमचा फराळ करण्यासाठी ताजा तवाना हो ना. लांडगा भोळेपणाने तयार झाला. सारे नदीकाठी आले. डुकरणीची पिल्लं पाणी पिऊ लागली. लांडगा सुद्धा काठावर उभा राहून तोंड धुवू लागला. त्याच वेळी लांडगा बेसावध आहे हे पाहून डुकरिणीने त्याला जोरदार धडक दिली. काय होतंय हे कळायच्या आतच लांडगा नदीच्या प्रवाहात गटांगळ्या खाऊ लागला. डुकरीण पिल्लांना घेऊन पळून गेली. लांडगा खूप चिडला. कसा बसा पाण्यातून बाहेर पडला आणि पुढे निघाला. तेवढ्यात त्याला एक कोंबडा दिसला. आता मात्र ह्याला सोडायचं नाही, लांडगा स्वतःशीच म्हणाला. कोंबडा म्हणाला, लांडगे दादा, तू मला आता खाणारच, पण त्याआधी मला एकदा आरवू दे ना. पण लांडगा म्हणाला, मी असा फसणार नाही. आरवण्याचं निमित्त करून तू पळून जाशील. तू माझी शेपटी तोंडात घट्ट पकडून ठेव ना, मग मी कसा पळेन, कोंबडा म्हणाला. लांडग्याला ते पटलं. त्यांनी कोंबड्याच्या शेपटीची पिसं तोंडात धरली. पण कोंबडा जेव्हा पंख फडफडवीत आरवू लागला तेव्हा लांडग्याच्या नाकाला गुदगुल्या झाल्या आणि त्याला हा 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 छी शिंक आली. कोंबड्याची शेपटी त्याच्या तोंडातून सुटली. कोंबडा उडून गेला. काय मूर्ख आहे मी, लांडगा म्हणाला. ही शिकार पण निसटली. आता दिवसभर उपासच घडणार असं दिसतंय. लांडगा पुढे निघाला. तेवढ्यात त्याला एक बदक दिसलं. आता मात्र मी तुला सोडणार नाही, तुला मी खाणारच, लांडगा म्हणाला. आणि त्यांनी बदकाला पकडलं. बदक म्हणाल, क्वॅक क्वॅक, खा ना, पण माझ्या अंगाला चिखल लागलाय, जरा आंघोळ करून येऊ दे ना. छे छे, आंघोळ बिंघोळ काही नाही, पळून जाशील तू, लांडगा म्हणाला. माझी शेपटी धरून ठेव ना तू, बदक म्हणाल.
आता कोंबड्याबरोबर हेच झालं होतं की नाही, पण तरी सुद्धा लांडगा फसला. त्यांनी बदकाची शेपटी धरली आणि त्याला पाण्यात जाऊ दिलं. पाण्यात उतरताच बदकाने असा हिसका दिला की लांडग्याच्या तोंडात एक दोन पिसं राहिली आणि बदक पोहत निघून गेलं. लांडगा निराश होऊन म्हणाला, भुकेनी मरायचंच माझ्या नशिबात दिसतंय बहुतेक. तेवढ्यात त्याला एक घोडी आपल्या पिल्लाबरोबर येताना दिसली. लांडगा तिला म्हणाला, बरी सापडलीस, आता तुला मी खातो. वा रे वा, घोडी म्हणाली, मला खाऊच शकणार नाहीस तू. मला कुणी खायचं नाही असं पत्रच आहे माझ्याजवळ. असल्या पत्रांना मी घाबरणार आहे की काय? बघू कुठं आहे तुझं पत्र? लांडगा म्हणाला. हे बघ, माझ्या तळपायावर लिहिलंय. असं म्हणून घोडीने एक पाय वर उचलला. त्या पायाला लोखंडाचा नाळ मारलेला होता. तुम्हाला माहितीये ना, घोड्याच्या टापांचा आवाज येतो ना, तो त्या नाळ मारलेली असते त्यामुळेच. मग काय, लांडगा पत्र वाचण्यासाठी खाली वाकताच घोडीनी त्याच्या तोंडावर अशी लाथ मारली की लांडगा बेशुद्ध पडला आणि घोडी निघून गेली. शुद्धीवर आल्यावर लांडगा म्हणाला, मी खरंच मूर्ख आहे, आता मी उपाशी मरणार. तेवढ्यात त्याला एक मेंढा दिसला. मेंढा म्हातारा झाला होता, पळू शकत नव्हता. त्यामुळे लांडग्यानी त्याला सहज पकडला. लांडगा मेंढ्याला म्हणाला, मी आता तुला खाणार. मला इतकी भूक लागलीये की मी दगड सुद्धा चावून खाऊ शकेन. तेव्हा मेंढा म्हणाला, लांडगे दादा, मी सुद्धा आता आयुष्याला कंटाळलोय, तेव्हा तू मला खुशाल खा. आपण असं करूया, तू तोंड उघडून बस, मी तुझ्या तोंडात उडी मारतो, मग तू मला खा. मूर्ख लांडगा तयार झाला आणि म्हणाला, वाह, झक्कास कल्पना आहे. मेंढा म्हणाला, तू झऱ्याकडे पाठ करून उभा राहा, तोंड मोठं उघड, मी या समोरच्या खडकावर चढतो आणि तिथून तुझ्या तोंडात उडी घेतो. लांडगा तोंड उघडून झऱ्याकडे पाठ करून उभा राहिला आणि मेंढ्याने खडकावरून त्याच्या अंगावर इतक्या जोरात उडी घेतली की लांडगा झऱ्यात धप्पकन पडला. मेंढा पळून गेला.
लांडगा निराश होऊन दाट जंगलात परत गेला. एका झाडाला टेकून बसला आणि आपल्या मनाशी म्हणू लागला, शेवटी आज उपासच घडला, पण काय करणार, चूक माझीच आहे, मीच मूर्ख. एवढे प्राणी मला सापडले होते, त्यांची शिकार करायचं सोडून त्यांनी सांगितलेल्या बोलण्यावर विश्वास ठेवला. शी. आता गंमत अशी झाली की त्या झाडामागे एक शिकारी शिकार करण्यासाठी लपून बसला होता आणि त्याला लांडग्याची भाषा समजत होती, त्यामुळे तो हे सगळं गुपचूप ऐकत होता. लांडगा पुढे म्हणाला, आता तरी मी धडा शिकायला हवा, पण त्यासाठी कोणीतरी मला शिक्षा केली पाहिजे. कोणी जर शिक्षा म्हणून माझी शेपटी तोडून टाकली ना तरी मी काही बोलणार नाही. हे ऐकून शिकाऱ्याला गंमत वाटली. तो पटकन लांडग्यासमोर आला आणि म्हणाला, हात तेच्या लांडगे बुवा, तुम्हाला शिक्षा पाहिजे ना, मी कापतो तुमची शेपटी. आणि त्या शिकाऱ्यानी लांडग्याची शेपटी कापून टाकली. लांडगा ओरडत जागचा उठला, ओय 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 ओय, दुखलं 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 दुखलं, आणि धूम पळत सुटला. आणि पळता पळता म्हणत होता, देवा देवा देवा, मोठ्या प्राण्याची शिकार करायला म्हणून निघालो होतो आणि माझ्याच मूर्खपणामुळे स्वतःचीच शेपटी कापून घेतली. काय मुलांनो, आवडली का आजची गोष्ट मूर्ख लांडग्याची? त्यामुळे समोरचा काय म्हणतोय हे नीट ऐकायचं आणि स्वतः विचार करून मगच आपल्याला जे बरोबर वाटतंय तसं वागायचं, हो की नाही? आता मी तुम्हाला पोलंडमधली एक गमतीदार गोष्ट सांगते आणि ती म्हणजे दोम दो गोरेनोगामी, म्हणजे हाऊस अपसाईड डाऊन, उलट घर. म्हणजे त्याचं छत खाली आणि पायावरती आहे. हे उलट घर 2007 मध्ये सिम्बार्क ह्या गावी बांधण्यात आलं. म्हणजे आपण जेव्हा घरात जातो तेव्हा आपण छताच्या बाजूला चालत असतो आणि फक्त हे घर दिसायला उलट बांधलंय असं नाही बरं का, म्हणजे इंटिरियर डिझायनिंग सुद्धा सगळं उलट केलेलं आहे. अशी उलटी घरं जगामध्ये अजून काही ठिकाणी सुद्धा आहेत. रशिया, रोमानिया, दक्षिण आफ्रिका. किती मस्त आहे ना? आवडली का तुम्हाला ही पोलंडबद्दलची खास माहिती? चला आता भेटूया पुढच्या रविवारी वेगळ्या देशाची वेगळी लोककथा घेऊन. अच्छा.